नमस्कार मंडळी, मनोज जरांगे पाटील यांना आज पुणे सत्र न्यायालयाने जामीन दिला. त्यानंतर पत्रकारांशी बोलताना त्यांनी नेहमीप्रमाणे, अगदी नेहमीप्रमाणे देवेंद्र फडणवीस यांच्यावर टीका केली. मनोज जरांगे म्हणाले की देवेंद्र फडणवीस यांचा मला गुंतवण्याचा डाव आहे, पण त्यांचं हे स्वप्न मी पूर्ण होऊ देणार नाही. खरं म्हणजे हेही देखील मनोज जरांगे अगोदरच सांगत होते की ही जी कोर्टाची नोटीस किंवा नॉन बेलेबल वॉरंट निघालेला आहे, हा सगळा फडणवीस यांचा डाव आहे आणि त्यांचं मला लटकवण्याचं स्वप्न आहे किंवा कट आहे असं मनोज जरांगे सातत्याने सांगत होते. खरं म्हणजे हे जे प्रकरण आहे ते जुनं प्रकरण आहे. एका नाट्य निर्मात्याची आर्थिक फसवणूक केल्याप्रकरणी त्यांनी पुणे सत्र न्यायालयामध्ये याचिका दाखल केली होती आणि त्याची सुनावणी तिथे सुरू होती आणि त्या सुनावणीला मनोज जरांगे उपस्थित राहिले नाहीत आणि त्यामुळे जो नियम आहे, प्रोसिजर आहे, त्यानुसार कोर्टाने त्यांच्यावर नॉन बेलेबल अटक वॉरंट काढलं. आता हे सगळं जे आहे हे प्रकरण यात फडणवीस यांचा कुठेही संबंध नाही. अगदी सुतरामही त्यामध्ये फडणवीस असतील असं नाही, पण मनोज जरांगे यांनी फक्त आणि फक्त फडणवीस यांना लक्ष्य करायचं ठरवलंय आणि त्यामुळे ते सातत्याने फडणवीस यांच्या विरोधात बोलत असतात. आता तर भाजपच्या अन्य नेत्यांवरही त्यांनी टोप डागले, कारण त्यांचा असा आक्षेप आहे की फडणवीस असतील किंवा भाजपचे अन्य नेते असतील, या सगळ्यांमुळे मराठ्यांना आरक्षण मिळत नाहीये. पण हळूहळू जरांगेंचा हा डाव, हे हा डावच म्हणावा लागेल मित्रांनो, कारण मराठ्यांना ओबीसी मधून आरक्षण देण्यासाठी ठोस अशी भूमिका कुठलाच राजकीय पक्ष घेत नाहीये. ना उद्धव ठाकरे यांची उबाठा सेना घेत आहे, ना शरद पवार यांची राष्ट्रवादी काँग्रेस घेत आहे किंवा काँग्रेस घेत आहे, पण त्याच्याबद्दल मनोज जरांगे काहीच बोलत नाही. अगदी सत्तेत शिंदे यांची शिवसेना आहे, अजितदादा यांचा राष्ट्रवादी पक्ष आहे, त्यांच्याबद्दलही बोलत नाही. ते सातत्याने बोलतात केवळ आणि केवळ भाजप आणि देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधात, आणि त्यामुळे त्यांचं एकंदरीत आंदोलन या मागे को काय डाव आहे, काय कट आहे, असा प्रश्न अगदी सर्वसामान्यांनाही पडला.
त्यानंतर जरांगे यांचे सहकारी हळूहळू जरांगे यांना सोडून जाऊ लागले आणि त्यांनी थेट आरोप केले की जरांगे हे शरद पवार यांचे पपेट आहेत, त्यांच्यावरून त्यांच्या सांगण्यावरून ते आंदोलन करतायत. आता हे एवढं सगळं झाल्यानंतर जरांगे यांनी शाणं व्हायला पाहिजे, पण तरीही जरांगे फक्त आणि फक्त भाजपला टार्गेट करतायत, देवेंद्र फडणवीस यांना टार्गेट करतायत. आता या प्रकरणाबद्दल म्हणजे जे नॉन बेलेबल वॉरंट निघालं या प्रकरणाबद्दल ज्यावेळेस जरांगेंनी आरोप केले त्यानंतर पत्रकारांनी देवेंद्र फडणवीस यांची प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न केला. तेव्हा देवेंद्र फडणवीस म्हणाले की माझा काय संबंध, हे तर एक जुनं प्रकरण आहे आणि त्याच्यात नॉन बेलेबल वॉरंट कोर्टाने काढलेलं आहे आणि जरांगे हे जे हे जर कोर्टात हजर राहिले तर हे वॉरंट निघून जाणार आहे. आता तसंच झालं मित्रांनो, जरांगे कोर्टात हजर झाले, काय जरांगेंना अटक झाली नाही, काही नाही, आणि ते वॉरंट निघून गेलं. मग जरांगे यांनी जो न्याय लावला की फडणवीसांनी आपल्याला गुंतवण्याचा कट केलाय, त्या न्याया न्यायाने असं म्हणायचं का की फडणवीस यांनी जरांगेंना सोडवलं किंवा फडणवीस हे जरांगेंच्या मागे ठामपणे उभे राहिले? शक्यता नाकारता येत नाही मित्रांनो. आणि का नाकारू, कारण समोर दिसतंय की जरांगे म्हणतात अटक करण्याचा प्लान आहे, इथे त्याच वेळेस फडणवीस म्हणतात की नाही, तुम्ही न्यायालयात हजर झाले की ते सुटून जातील, काही त्याच्यात मोठी गोष्ट नाहीये, आणि त्या त्याप्रमाणे होतं. मग मुद्दा असा आहे मित्रांनो की जरांगे हे एवढं ताणतायत का, ताणतायत का? आर्थिकदृष्ट्या मागास वर्गातून मराठ्यांना आरक्षण मिळालं होतं, हे आरक्षण या लोकांनी घालवलं. आज परिस्थिती अशी आहे की तिथून जे आर्थिकदृष्ट्या मागास वर्गातून मुस्लिम कॅन्डिडेट पोलीस शिपाई झालेले आहेत, जिथे मराठा उमेदवार पोलीस शिपाई झाला व्हायला पाहिजे तिथे मुस्लिम कॅन्डिडेट पोलीस शिपाई झालेत. आहे की नाही गंमत? आता ही हळूहळू ही जी पाप आहेत ना करून ठेवले, ही हळूहळू बाहेर येत आहेत आणि ते पाप बाहेर यायला लागल्यावर जरांगे वेड पांघरून किती वेळा पेडगावला जाणार, किती वेळा ते फक्त आणि फक्त देवेंद्र फडणवीस यांना टार्गेट करणार आणि आपलं अपयश त्यांच्या माती मारायचा प्रयत्न करणार. हो, जरांगे तेच करतायत. जरांगेंना कळू लागलाय की अपयश येत आहे आणि ते कुणाच्या तरी माती मारायला पाहिजे आणि ते फडणवीस यांच्या माती मारतायत असं एकंदरीत दिसतंय. आणि ही गंभीर परिस्थिती आहे, गंभीर परिस्थिती. कारण जरांगेंनी केवळ स्वतःला फसवलं नाहीये, तर गोरगरीब मराठा समाजालाही फसवलेलं आहे. आणि हे समाज आता ओळखू लागलाय, हे ओळखू लागलाय आणि त्यातून पुढे परिस्थिती गंभीर होणार आहे एवढं निश्चित. मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. मी abamalkar आपली रजा घेतो. धन्यवाद.